मार्फत मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो, एक प्रदक्षिणा आमच्या सगळ्या आमदारांची विधानसभेचा एक नागपूर दर्शन आमचं झालं. पोलीस प्रशासनाला इतक्या जरी सूचना दिल्या, विधान भवनापर्यंत पोहोचण्याकरता जे जागोजागी रस्ते अडवलेले ते रस्ते कुठेतरी तुम्ही आमच्याकरता ओपन केले पाहिजे अशी आपल्याला विनंती आहे.
ठीक आहे, संदर्भ ठीक आहे, उचित उपाययोजना केली जाईल.
शोक प्रस्ताव. शोक प्रस्ताव.
अपनी सरहद का हर इंसान निगहबान बने, अपनी सरहद का हर इंसान निगहबान बने, मौका आ जाए तो आवाम का तूफान बने, फिर चाहे वो हिंदू या मुसलमान बने। हर हर शख्स को ये लाजिम है कि वो सबसे पहले इंसान बने, इंसान बने, इंसान बने.
अहो, मी शेरच आहे, बसा. मी पुढील प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. श्री एस एम कृष्णा, महाराष्ट्राचे माजी राज्यपाल व श्री दिनकरराव भाऊसाहेब जाधव, माजी विधानसभा सदस्य यांचे दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव्र दुःख व्यक्त करते. कैलासवासी एम एस एम कृष्णा यांचा जन्म एक मे एकोणीसशे बत्तीस रोजी कर्नाटक राज्यात झाला. त्यांनी म्हैसूरच्या महाराजा कॉलेजमधून पदवी प्राप्त केली होती. त्यानंतर बँगलोर येथील गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून काय कायद्याची पदवी घेतली होती. तर अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठातून त्यांनी एम सी एस पदवी प्राप्त केली होती. सुरुवातीस काही काळ त्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्राध्यापक म्हणून बँगलोर येथील रेणुकाचार्य विधी विद्यालयात अध्यापनाचे कार्य केले होते. कैलासवासी कृष्णा हे सन एकोणीसशे बासष्ट मध्ये प्रथम कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट व एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ते लोकसभेचे सदस्य होते. सन एकोणीसशे बहात्तर मध्ये ते कर्नाटक विधान परिषदेवर निर्वाचित झाले. याच काळात त्यांनी वाणिज्य, उद्योग आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून कर्नाटक सरकारमध्ये काम केले. सन एकोणीसशे ऐंशी मध्ये ते लोकसभेवर पुन्हा निर्वाचित झाले. सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या कालावधीत त्यांनी उद्योग व वित्त विभागाचे केंद्रीय राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते. सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत ते पुन्हा कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यांनी सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव या कालावधीत कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष तर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले होते. डिसेंबर दोन हजार चार ते मार्च दोन हजार आठ या कालावधीत त्यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून राज्यपाल पद भूषवले होते. जून दोन हजार आठ मध्ये ते राज्यसभेवर निर्वाचित झाले. सन दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या कालावधीत त्यांनी परराष्ट्र मंत्री म्हणून आपल्या कार्याचा ठसा उमटविला होता. भारत सरकारने सन दोन हजार तेवीस मध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने गौरवले होते. कैलासवासी कृष्णा यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून राज्यातील अनेक विधी अनेक विविध प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा राज्याला झाला होता. आपल्या सौजन्यशील स्वभावाने त्यांनी राज्यातील जनतेचे प्रेम संपादन केले होते. अशा या कुशल प्रशासकाचे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. कैलासवासी दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यात बुद भुदरगड तालुक्यातील तिरवडे येथे झाला. त्यांचे शिक्षण एम एस सी पर्यंत झाले होते, एस एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी जाधव यांनी तिरवडे ग्रामपंचायतीचे सरपंच भुद भुदरगड तालुक्यातील पंचायत समितीचे सभापती, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी तिरवडे विविध सह कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, भुदरगड तालुका खरेदी विक्री संघ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणून कार्य केले होते. ते दूधगंगा वे वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. भुदरगड तालुक्यातील अनेक सहकारी संस्थेंशी त्यांचा निकटचा संबंध होता. कैलासवासी जाधव सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये राधानगरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून आले होते. ते सन एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोन हजार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्र व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबाकडे पाठवण्यात येईल. सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता सभागृहाची बैठक भरेल.